राष्ट्रीय हिंदू वाहिनी संघटन जळगाव जिल्हा उपाध्यक्षपदी सतीश पाटील यांची निवड. गोंडगाव तालुका भडगाव येथील रहिवासी दिव्य महाराष्ट्र न्यूज चॅनलचे उपसंपादक MDTV news पोर्टलचे भडगाव तालुका प्रतिनिधी यांची राष्ट्रीय हिंदू वाहिनीच्या जळगाव जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. राष्ट्रीय हिंदू वाहिनीचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेश चंद्र द्विवेदी यांनी याबाबत पाटील यांना नियुक्तीचे पत्र दिले आहे. सतीश पाटील यांनी दैनिक गावकरी वृत्तपत्रापासून पत्रकारितेची सुरुवात केली होती. त्यानंतर दैनिक देशदूत, कृषी सम्राट, पाक्षिक साप्ताहिक साथीदार या ठिकाणी कामे केले आहेत. या निवडीबद्दल दिव्य महाराष्ट्र न्यूजचे संपादक दादासो मनोहर लोणे, शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख एस. बच्छाव यांनी सत्कार केला आहे. या निवडीबद्दल त्यांचे परिसरात अभिनंदन होत आहे.